बघा की या लोकसभा क्षेत्रामध्ये सर्वात जास्त बाजार समित्या माझ्या आल्या आहे. vijay vadettiwar हे ब्रह्मपुरीचे आमदार आहे आणि वडेट्टीवार हे जे विरोधी पक्षनेते झाले ते केवळ माझ्यामुळे झाले, एक लक्षात ठेवायचं. मी एकमेव खासदार निवडून आल्यानंतर ते विरोधी पक्षनेते झाले या महाराष्ट्रामध्ये. आणि आजही ते मागे आमदार झाले, म्हणजे सॉरी मागे जे मंत्री झाले ते इथं या क्षेत्रामध्ये 3 आमदार निवडून आले आणि त्याच्यानंतर एक खासदार निवडून आला, त्याच्यावर त्यांना मंत्रिपद मिळालं. आणि त्यांच्या ज्या काही कोण्या कारकून कार्यकर्त्यांनी जे स्टेटमेंट केलं ते अतिशय चुकीचं आहे. हा balu dhanorkar सक्षम आहे आणि एवढी जर त्यांच्यामध्ये हे असेल, धमक असेल, लढावं यानं. कोण आहे काँग्रेसचा लढणार आहे? आम्ही तर मग आम्ही घरी बसू, पक्षाचं काम करू. सांगावं त्यांनी, हा माणूस लोकसभा निवडून याला लढवतो आणि त्याला लढवतो आणि आणतो आम्ही. आता गांधीगिरीचं स्टेटमेंट देऊन काही फायदा नाही. चोनक्या चाणक्याला चढवायचं आणि त्यांना स्टेटमेंट द्यायला लावायचं. हा balu dhanorkar कमजोर नाही आहे. हे तुमची ब्रह्मपुरी आम्ही पाहू शकतो, आम्ही आमची लोकसभा पाहू शकतो. आमच्या लोकसभेमध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही आघाडी घेतलेली आहे. आम्हाला कोणी शिकवायची गरज नाही. स्वतःचं घर पहा, स्वतःचं हे पहा, ते पहा, हे सांगायची गरज नाही. balu dhanorkar सक्षम आहे. जेव्हा 12 दिवसात निवडून आला त्यावेळेस त्यांना सुद्धा ऑथराईज केलं होतं की बाबा तुम्ही लढा. का नाही लढले? हिंमत असेल तर या लढा, आम्ही माघार घेतो, आम्हाला गरज नाही. आमचा काय धंदा नाही आहे राजकारण, आम्ही व्यावसायिक लोक आहे. आम्ही सातत्याने समाजसेवा केलेली आहे आणि करत आहे. आणि एवढी जर त्यांना वाटत असेल, ते सांगता की आता मी असं नाही बोललो, ते मोठे लोक आहे आणि हे लोक आहे, छोटे लोक आहे. आम्ही काही मोठे छोटे नाही आहे, आम्ही त्यांना मानतो. एका तरी या लोकसभा क्षेत्रात जाऊ द्या, जिल्ह्यात कुठल्या कार्यकर्त्याचे कुठले कामं त्यांनी केले हे समोर काढा. अरे आमदाराला निधी दिला नाही, कार्यकर्त्याला निधी दिला नाही, कार्यकर्ते मजबूत केले नाही, हे विविध प्रश्न जिल्ह्यात उपस्थित आहे. पालकमंत्री असताना कुठले कामं केले, हे फालतूचं बोलण्यात काही अर्थ नाही. वडेट्टीवाराचं माझं काही वैरत्व नाही आहे, पण जर ते या भाषेत जर बोलत असेल की खासदारांनी त्यांचं क्षेत्र सांभाळलं नाही, हे चुकीचं स्टेटमेंट आहे. खासदार सक्षम आहे, नसून सक्षम तर त्यांनी येथून येऊन लढाव. आम्ही ब्रह्मपुरी पाहून टाकू, आम्ही जिल्हा सक्षम आहे. balu dhanorkar कमजोर नाही आहे, लक्षात ठेवायचं.